गोंदिया पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा, जर साखरेच्या मूल्यात 20% वाढ होत असेल तर एका गृहिणीला तिचा साखरेचा खप किती टक्के कमी करावा लागेल ज्यामुळे तिच्या खर्चात वाढ होणार नाही. आता तुम्हाला दोन मेथड मी समजून सांगतो, जी मेथड योग्य वाटते त्या मेथड तुम्ही फॉलो करा. तर जर समजा तिचं काय असेल, 20% वाढ होते, म्हणजे पहिले टक्के आहेत 20%, तर ह्या टक्क्याचा अर्थ काय होतो, या पर्सेंट या चिन्हाचा अर्थ काय होतो, तर शेकडेवारी होतो. तर ह्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये पर्सेंट, म्हणजे पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे 100. म्हणजे हा चिन्ह दिसला की तुम्हाला काय करायचं आहे, भागीला 100 करायचं आहे डायरेक्ट. तर इथे किती आहे, 20% आहे. 20% म्हणजेच किती, 20 भागीला 100. आणि जो छेदातली आहे ती तुमची मूळ खर्च किंवा मूळ काय किंमत असेल ती असं समजा. तर पहिले समजूया की 100 रुपये तिचा मूळ खप काय होता, मूल्य होतं, मूळ भाव होता असं समजूया. त्यामध्ये काय झालं, 20% वाढ झाली, म्हणजे अंशाची वाढ झाली. ह्या छेदाचं जे काय असणार आहे ते वाढ म्हणूया. तर अंशाची वाढ झाली म्हणजे काय, तर 20 रुपयाने वाढ झाली, तर किती झालं, 120 रुपये नवीन भाव. आता काय आहे, एका गृहिणीला तिचा साखरेचा खप किती टक्के कमी करावा लागेल ज्याच्यामुळे तिच्या खर्चात वाढ होणार नाही. असं समजा की मूळ भाव होता तिचा 100 रुपये आणि ती 100 रुपयाचीच साखर घेत होती. आता भाव किती झाला आहे, 120 रुपये झाला आहे. आता भाव झाला आहे 120 रुपये, म्हणून जो नवीन भाव आहे तो लिहायचा छेदामध्ये. नवीन भावावरती ते किती रुपये कमी खर्च करणार, कारण की तिला खर्च काय करायचा आहे, खर्च वाढू द्यायचा नाही आहे, पण साखर कमी खरेदी करायची आहे. म्हणजे पहिले 100 रुपयाची साखर खरेदी करत होती, पण आता किती रुपयाची साखर कमी खरेदी करत आहेत, तर 20 रुपयाची. वजा 20 गुणिला 100, म्हणजे ही वजा कशासाठी आहे, घटीसाठी आहे. तर इथे 20 एक 20, 20 सक 120, इथे 100 म्हटल्यानंतर इथे किती येईल, 50 आणि छेदात 3, तर किती होतील, 16 त्रिक 48, 16 त्रिक 48, 203% किंवा 16.66%. झालं ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर. दुसरी काय मेथड आहे, 20% आपण भागीला 100 केलं आहे, किंवा मी जो पर्सेंटेज चॅप्टर घेतला होता, शेकडेवारी हा चॅप्टर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी क्लिअरली सांगितलेलं 20% हे दिसलं की डायरेक्ट 1/5 आलं पाहिजे. म्हणजे काय की तुम्ही 5 रुपयाची मूळ भाव होता तुमचा 5 रुपये, त्यामध्ये 1 रुपयाची वाढ झाली आणि 6 रुपये झालेली आहे. आता हे वाढलेल्या किमतीवरती तुम्ही पहिले 5 रुपयाची साखर खरेदी करत होतात, तर ह्या वाढलेल्या किमतीवरती तुम्ही 1 रुपया कमी खर्च करणार आहात, 1 रुपया कमी खर्च करणार आहात, म्हणून तुम्ही किती कपात करणार आहात, तर 1 रुपयाची कपात करत आहात किंवा साखर तेवढी कमी वापरणार आहात 1 रुपयाची. तर 6 वाढलेल्या भावावरती 1 रुपया कमी वापरणार आहात, तर किती येणार आहे डायरेक्टच इथे 50/3 म्हणजेच किती 16.66. किंवा याला 1/5 कसे करणार तुम्ही, 20/100 म्हणजेच काय, हे भाग दिल्यानंतर 1/5 सुद्धा होतात. मग तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करू शकता. तर उत्तर कसंही काढलं तरी एकच उत्तर येणार आहे. तर बघा, आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे. जर तुमचे काही गणिताचे डाऊट्स असतील तर मला ह्या Telegram group QR code scan करा आणि डायरेक्ट याच्यावरती प्रश्न पाठवा. जर व्हिडिओज अवेलेबल असतील तर नक्कीच तुम्हाला त्याचे सोल्युशन पाठवलं जाईल. हा आपला गणितच गणित 1 हे टेलिग्राम तुम्हाला सर्च करायला सोपं पडू शकतं. आपण इथे full chapter wise membership offer करत आहोत फक्त 59 रुपयामध्ये. जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी कोणते कोणते व्हिडिओज याच्यामध्ये भेटणार आहे फुल चॅप्टर वाईज, त्यांनी हा QR code scan करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.